त्याच्यासोबत सम्राट पळाला आहे, त्या दादांची पण मुलाखत घेणार आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव,
नमस्कार. सिद्धनाथ आरसू,
कोणतं गाव सांगा थोडं.
गाव माळेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
सांगताल आजचा गुलालाबद्दल? सम्राट आज गुलालात राहिलाय हिंद केसरी मैदान.
नाही, गुलालाचा म्हणजे कसं आहे, इथला मान घेणं हे कुणाचं म्हणजे सामान्य माणसाला भेटणं हे फार महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
इमानदारीने खेळलं तर कुठलंही यश तुम्हाला प्राप्त होतं का तर होतं.
हम्म.
सामान्य माणसाला भेटलं ही लय मोठं आहे.
हा, आपण सामान्य शेतकरी.
मोठे बरोबर आहे, कारण की सामान्य माणसांनाच भेटलं पाहिजे.
हा,
सामान्य माणसाला. आणि एक आहे की नाही का, सेवा दरवर्षी आहे ना एक नवीन चेहरा असतोच,
मोठी काय मोठीच झाली. नवीन चेहरा उजेडात आणतो.
नवीन चेहरा आणि मी सेवागिरीला 20-25 वर्ष झालं
उजेडात आणते.
हा.
आपलं येऊन इथं बैल मैदानात 1-2 दिवस थांबणार आणि जाणार.
हम्म. हम्म. होय
आता हे शिवाय नादात आम्ही 1-2 ते 3 वर्ष झालं उतरलेलं.
होय.
असं काही लई जुनं नाही किंवा काय नाही, नवीन मधलंच आहे.
हम्म हम्म. होय. वर्षाचा अनुभव ह्या क्षेत्रातला आणि आजचा गुलाल.
नाही, 3 वर्षाचा अनुभव म्हणण्यापेक्षा गेल्या वर्षी बी आलो होतो. गेल्या वर्षी बी मनाजोग गाडी
हम्म.
हा,
पडली, गटाला जरी नाही राहिली तरी एक आपल्याला वाटत होतं, सकाळी असं वाटलं आपण घरी निघाली, आज काहीतरी करून यायचं.
हम्म. बर. हा हा हा, मनात
हा माझं मन म्हणजे घरीच सांगत होतं मला.
म्हणत होत. हा हा.
त्याच्यामुळं काय मला एक आनंदाचं जी काय असतं, हा, आणि आनंदाचे अश्रू मला निकाल घेतल्यानंतरच माझ्या डोळ्यातनीच दिसत होत.
चाहूल लागली होती थोडीशी माहिती तुम्हाला सकाळी. हा हा. हम्म. हा
ते मी ज्यावेळेस झाला ना त्यावेळेस आम्ही बैल घेऊन आलो, त्यावेळेस काका
हा.
मी इथं रडतच होतो,
इतके रडले, आनंद अश्रू
होय.
माझ्या डोळ्यात नाही
म्हणजे त्यांना अनावर झाला, कारण इतका संघर्ष
हा
जे काय
केलाय ना
हा हा.
आपण संघर्षातून वर येणं सामान्य माणसाचं असं एवढं सोपं काम नाही.
हम्म. सोपं नाही.
सम्राट आदत वयापासून चांगल्या पायऱ्यांमध्ये पळाला, तरी बी आता त्याचे गुलाल आहेत तरी पण त्याला पायरा होत नव्हता.
हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणजे हे सर्व सामान्यांचा असे हाल आहेत, बैल पळून सुद्धा बैल उजेडत नाही, कोण पैरे देत नाही, सगळ्यात महत्वाचं.
बरोबर. उजेडात नाही, पैर देत नाही, विश्वास ठेवायला मागान झाले म्हणून बाबा आपण.
हा, आज आपण एखाद्या संघ पळतोय ना, उद्या आपण त्याला मागितलं तर तो आपल्याला पायरा देत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्या संघ एक मैदान आपल्या संघ पळाले तरी दुसऱ्या मैदानात आपल्या संघ पळायला नको म्हणतात.
हम्म. काचकूच करतात.
पण आम्ही सामान्य माणूस कुणी कसाही असो, पळणार असेल
हा. हा. हम्म. लगेच.
आपण कधीच कोणाला शब्दाने
आवडीने, हा, कधी कुणाला आजपर्यंत न नडवल्याचं आज यश आम्हाला भेटलं.
हा हा, बरोबर आहे. म्हणजे कुणाला.
म्हणजे मला सांगण्याचा उद्देश एक आहे, आपण नडत बी नाही कोणाला, न नडल्याचं हे प्रेम आपल्याला आज भेटले, सेवागिरीजी महाराजांनी दिलं.
हा हा. होय, देवानं दिलं, आशीर्वाद आहे. आता किती वर्षाचा आहे काय?
एक
हा आत्ता बघा सैदाती
सायदाती घरचाच आहे का कसं खरेदी किती?
खरेदी केलेला, लहान 6 महिन्याचं वासरू खरेदी केलेलं.
होय. किंवा गुलाल सांग म्हटलं तर ह्याचा आतापर्यंत.
आता गुलाल म्हणलं तरी ह्याचं आदत मधलं गुलाल जवळजवळ भरपूर आहेत.
हम्म. हम्म.
चालू सीझन 6-7 गुलाल आहेत, पण सगळ्यात मोठा गुलालाचा आनंद आजचाच,
हा.
आनंद म्हणण्यापेक्षा
सगळ्यात मोठा.
हा.
हिंद केसरी होण्यासाठी
हा,
हम्म.
आपलं काहीतरी श्रेय फळाला आलं आज म्हणायचं.
हम्म. आलं. बरोबर. तू कधीपासून आहेस या क्षेत्रात?
मी एक
6-7 वर्ष झालं.
कशी म्हणजे कशी आवड कशी निर्माण झाली?
हा. नाही ते आता त्याच्याबरोबर फिरायचं आलो मी, बैला शिकवण बिकवण द्यायला असायचो ना, ते मग आवड होत होत गेली.
बैलासोबत येईन का? होय. आणि आजच्या गुलालाबद्दल काय सांगशील?
आज लय आनंद, म्हणजे एक तास दीड तास अंगाला काटा जात नव्हता पहिली गोष्ट, त्यामुळे लय आनंद आहे आज.
तर भाऊ, तुझं नाव?
नमस्कार. श्रीधन शिंदे.
तू कधीपासून आहे त्या क्षेत्रात?
मी बी 2-3 वर्ष झालं आहे.
होय. काय सांगशील आजच्या गुलालाबद्दल?
काय आनंद झाला आहे आज.
HindKesari मैदानात त्यांचा गुलाला बैल राहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. सेवागिरी महाराज की जय.